सकाळी नाश्त्याला काय बनवायचं असा विचार करून झाला तर गाडी शेवटी उपमा नाही तर पोह्यावरतीच येऊन थांबते. पटकन तयार होणारा नाश्ता आहे आणि पोटभरीचा आहे. तर घरामध्ये ना थोडासा रवा होता, रवा पहिल्यांदा कढईमध्ये छान भाजून घेतला. त्यानंतर कांदा आणि हिरवी मिरचीसुद्धा कापून घेतली. कढईमध्ये तेल गरम केलं, मोहरीची फोडणी दिली, कांदा आणि हिरवी मिरची छान परतवून घेतलं आणि परतवून घेत असताना थोडंसं मीठ टाकलं. भाजून घेतलेला रवा त्यामध्ये ॲड केला. सर्व छान असं एकजीव करून परतवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये गरम गरम असं पाणी ॲड केलं होतं. उपमा बनवण्याची आहे ना दोन पद्धत आहे. कोण कोण कसं करतं, फोडणी देऊन आहे ना त्यामध्ये आधी पाणी टाकतं, पाण्याला उकळी आली की त्यामध्ये रवा टाकतात. पण आहे ना ह्या पद्धतीने तुम्ही जर कराल ना तर छान असा मोकळा असा मस्तपैकी उपमा तयार होतो. आवडीनुसार जर भाज्या जरी टाकल्या ना ह्यामध्ये तरी अप्रतिम लागतं. माझ्याकडे भाज्या नव्हत्या तर मी आपला साधासुद्धा केला होता उपमा, अप्रतिम झालं होतं. तुम्हाला पण आहे ना रेसिपी जर आवडली तर नक्की ट्राय करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. बाय.